ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
3 महिन्याची 18,000 पेक्षा अधिकची थकबाकी असल्यामुळे वीज जोडणी कापल्याचा राग मनात धरून थकबाकीदाराच्या मुलाने महावितरणच्या वरिष्ठ तंत्रज्ञानाला मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. प्राप्त माहितीनुसार उल्हासनगर कॅम्प 4 मधील वसिटा कॉलनी येथे उदय रहेजा हे राहतात. त्यांच्या वीज जोडणीची 18,000 रुपयांची थकबाकी होती. तसेच त्यांचे चेकही बाउन्स झाले होते. त्यामुळे महावितरणचे कर्मचारी वीज जोडणी कापण्यासाठी दुपारच्या सुमारास गेले. वरिष्ठ तंत्रज्ञ इलमुद्दीन शेख आणि सहकारी यांनी वीज जोडणी कापून निघताना मागून उदय रहेजा यांचा मुलगा रोशन आला. त्याने इलमुद्दीन शेख यांना मारहाण केली. या घटनेनंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याजवळ गर्दी केली होती. तसेच रोशन रहेजा यांच्या बाजूने भाजप पदाधिकारी तिथे जमा झाले होते. अखेर इल्मुद्दीन शेख यांच्या फिर्यादीवरून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मला कार्यालयातून थकीत असलेले ग्राहकांची यादी दिली होती. ती यादी घेऊन मी एरियामध्ये गेलो होतो. तेव्हा ते उदय रहेजा असं ग्राहकाचं नाव होतं. त्याची 18,900 रुपये बाकी होती. त्या बाकीसाठी मी त्याच्या घरी गेले असता त्याच्या भावाने मला बिल भरणार नाही आणि ते जे आहे माझ्या मोठ्या भावाला माहीत आहे आणि लाईन तू कट करायची नाही अशी उद्धट भाषा केली आणि मी विद्युत कायदा 2003 कलम 56नुसार त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला आणि तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्यानंतर मी जेवणासाठी राखी बारच्या शेजारी थांबलो होतो जेवण घेण्यासाठी. तेव्हा तिथं येऊन त्यांच्या मुलाने माझ्यासोबत शिवीगाळ केली आणि माझ्यासोबत मारहाण केला.
कशाने मारहाण केली? मारहाण
त्यांनी हाताने मारहाण केलेली.
तुम्हाला दुखापत कुठे झाली आहे?
मला लेफ्ट साईडच्या कानावर तिथं सुजन आलेली आहे, इथं मारहाण केलेली.
आणि कसं झाली आहे?
हे घटना मारहाणीची 2:30 वाजता झालेली.
याबद्दल तुम्ही कंप्लेंट वगैरे केली आहे?
हां, आमची चालू आहे प्रोसेस, पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे तक्रार नोंदवायची.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.